येवला तालुक्यातील विखरणी येथील शेतकरी गोरख शेलार यांनी आपल्या एक एकर क्षेत्रामध्ये पंचवीस हजार रुपये खर्च करून कोबी पिकाची लागवड केली होती. मात्र हा कोबी जेव्हा बाजारात विक्रीसाठी नेण्यात आला तेव्हा अवघ्या पन्नास पैसे प्रति किलो कोबी पिकाला निचांकी दर मिळाला. त्यामुळे वैतागलेल्या शेतकऱ्यानं आपल्या कोबी पिकात शेळ्या मेंढ्या या चरणासाठी सोडून दिल्या.
गोरख कौशराम शेलार, राहणार विखरणी. तर मी हे कोबी पीक केलं. या कोबी पिकाला भाव नसल्यामुळं लहान मुलावानी लहानचे मोठे केले मी हे कोबी पीक आणि याला भावच नाही. तर याला मी मार्केटला घेऊन गेलो तर याला पंचवीस आणि पन्नास पैसे किलो दराने याची मागणी मागणी मागण्यात आले. तर त्याचा माझा याचा खर्च पण वसूल झाला नाही. गाडी भाडं पाला हजार पंधराशे रुपये गाडी भाडं आणि त्याचा जे उत्पन्न खर्चसुद्धा निघाला, पंचवीस तीस हजार रुपये याला खर्च केला तर याचं काहीच भेटणार नाही. आणि आपले नाशिक जिल्ह्याचे कृषी मंत्री असताना सुद्धा आपल्या जर पिकाला भाव नाही आहे तर शेती करण्यात उपयोगच काय? त्याच्यामुळे मी याच्यामध्ये शेळ्या मेंढ्या सोडल्या.